बघून घ्या मित्रांनो, आज तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मंगळवारच्या लोहा म्हैस बाजारमध्ये आपणास घेऊन आलो आहे. काय किंमत सांगितली हिची?
ते पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार सांगायचे. दुधाची काय गॅरंटी?
साडेतीन दिले पहिल्या बारीनं.
दिलंय हो.
आता गाभण आहे हो.
दुसऱ्या नाही. किती दिवस राहिलेत?
दहा बारा दिवस राहिले.
बा बारा दिवस राहिलेत. किमतीला कमी रमी. तिचं काय आहे दोन नंबर?
हा,
ही दोन नंबर.
काय म्हणल्या?
हिचं काय म्हणलो दोन नंबर तिचे?
हिचे हिचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. हिचं दूध काय चालू आहे?
हिचं टाइमला साडेतीन आहे.
साडेतीन लिटर. काय कासाला?
कासाला हल्या.
आले आहे.
हा, हे दिली आहे.
दिली. कोणाला दिली?
हे दिली दोन कमी सत्तरला.
कोणाला?
पालमवाल्याला.
पालमवाल्याला दिली. दिली म्हणल्यावर बांधा मग. हा, दिली म्हणल्यावर बांधा तिला. हिचं काय होय?
हिचे पंच्याहत्तर.
हे आजी होय वाटाले. नव घे आजी होय की नवा? नव आजी म्हणे दिसाली. किंमत?
हिचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. बर,
दुसऱ्या दुसऱ्या वर.
आज किमती वाढल्यात काय म्हशीच्या?
हा,
किमती वाढल्या म्हशीच्या?
आता वाढणार असा म्हशीत नाही तर बाजारात.
हो, सकरा तर आली आता बाजारात. म्हशी नाहीत बाजारात, झाले पातळ.
आता हिवाळ्यावानी किंमत कुठे जाईल आपल्या पावसाळ्यावानी.
बर, काय हिचं दुधात काय गॅरंटी?
गाणे काढले मग तीन तीन.
काढ काढले तीन.
हा, आता भांड्याची गॅरंटी, सडाची गॅरंटी.
बर, दुधाची काही नाही. सांगा मोबाईल नंबर.
शहाण्णव त्र्याहत्तर नव्वद पन्नास अठ्याहत्तर.
शहाण्णव त्र्याहत्तर नव्वद पन्नास अठ्ठ्याहत्तर. किमतीला कमी रमी होईल. कोणतं गाव मामा?
आम्ही खाऊलगावाडी.
पावडेवाडी कावल गावाडी.
खाऊलगावाडी.
तुम्ही सोबतच आल्या. म्हैस घ्या आल्या, बघा आल्या. कोणती पसंत झाली? <laughs> जापर पाहिजे काय? बर, इथे ये ना तो जापर नांदेडला यावं लागते.
आणलेली घेण्या गेलती तेव्हा आणली होती मी.
हा, तुमचं गाव कोण? तुमचं गाव कोणतं मामा?
पेनोर पेनोर.
पसंत आल्याशिवाय कोणी बी मन लावणार
अहो, त्याला उधार देतो म्हणलो.
ते आता काय तुमची इकली की नाही?
इकली.
आता काही वांदा करून फायदा नाही दादा. होय काय आता?
वांदे करून फायदा नाही आता.
हा, ए मोबाईल नंबर.
खिशातले पैसे सुटना गेले.
शहाण्णव त्र्याहत्तर नव्वद पन्नास अठ्याहत्तर.
शहाण्णव त्र्याहत्तर नव्वद पन्नास अठ्ठ्याहत्तर. किमतीला कमी रमी होतील तिन्ही मध्ये बी. ती एक तर इकली की दोन मध्ये आता.
नाही एक पेटीचे पासष्ट.
पासष्ट. दुधाला काय कधी येईल?
हजार लिटर दूध. हजार लिटर दूध.
मामा म्हातारी झाली की हो, पासष्ट लय होतात.
तरी नाही ना, देऊच कमी जास्त.
बर, काय वासरू
हा, वासरू याची हातान.
ये ना, इली नाही अजून. मी म्हणलं हे होय काय की हिचं होय.
हा, गंगा आहे बघा. कासाला हे फोटो काढा, कासाची फोटो काढा.
किमतीला होईल कमी रे मी. मोबाईल नंबर सांगा.
हा, होईल कमी रमी, कमी रमी होईल.
Mobile number.
Number आपला हाय हो, चौऱ्याऐंशी एकोणसाठ बावीस झिरो दो झिरो
चौऱ्याऐंशी एकोणसाठ बावीस झिरो बावीस सहा डबल झिरो सात.
बावीस सहा डबल झिरो सात.
किमतीला कमी रमी होईल.
होईल कमी रमी आल्यावर माध्यमातून.
हिचं काय सांगितलं बाय? हा, केवढ्याला दिली?
ऐंशीला दिली. दूध किती होतं हिला? चार लिटरची ऐंशी हजाराला इकली. बघून घ्या म्हैस.
हा.
ही कोणाची होय? हिचं काय सांगले? पासष्ट. पार्टी आहे. वासरू लय टप्पू दिसाले.
तीन महिन्यात.
तीन महिन्याची आहे. दूध किती चालू आहे?
तिला तीन तीन लिटर.
पासष्ट सांगायचे, द्यायची?
द्यायची, देऊत कमी रमी.
तरी बी गाबा गेली काय? नाही जायला. बर. दुधाला गरम नाही की? दोन्ही टाईम आहे दूध.
दोन्ही टाईम.
बरं, सांगा मोबाईल नंबर.
पंच्याहत्तर अठ्ठावन्न.
पंच्याहत्तर अठ्ठावन्न.
शहात्तर.
हा.
शहात्तर.
शहात्तर.
एकोणनव्वद एकोणसत्तर.
एकोणनव्वद एकोणसत्तर. काय होय कसाच आहे?
ते
आले आहे. किमतीला होईल कमी रमी?
हो, होईल होईल.
बाळंतवाडी. काय किंमत सांगितली हिची?
पासष्ट हजार.
शेतकरी ना? पासष्ट हजार सांगायचे. दूध काय देते हिने?
पासष्टला द्यायचं.
होय, दूध काय देते? चार लिटरची गॅरंटी राहील. हा, सोबत कोण आले?
सोबत म्हैस आहे.
बस, माणूस कोण आहे?
माणूस नाही का?
तुम्ही आहे.
हा, बघा तिला सोडाव.
सांगा मोबाईल नंबर.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्वद झिरो सहा चौवेचाळीस.
झिरो सहा चौवेचाळीस.
किमतीला होईल कमी रमी? हा, कोणतं गाव मामा? धानोरा. तुम्ही? दाताळा. आले गाव दाताळा. घ्यायला आले बघायला? म्हैस घ्यायची. बरी आहे बघा की गावरांमध्ये. किती दिवस राहिलेत भैया? आठ दिवस. हिचं काय होय व्यापारी? हा, या जोडीचं काय आहे? हा, हिचे पंच्याऐंशी, हिचे हा सत्तर पंच्याहत्तर.
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी सत्तर. किती किती दिवस राहिलेत? आलो एक मिनिट.
आठ दिवसात इथं.
सांगा मोबाईल नंबर.
मला कळणार हो. अरे नंबर सांग त्याचा.
नव्वद एकोणपन्नास चौऱ्याऐंशी बेचाळीस छत्तीस. तिन्ही तुमच्याच होता. चालते, ठीक आहे.
चालू आहे. हा, हे दुसऱ्या वगैरे इकडे घ्या की. हाय गावरान हाय, बघायची गरज नाही, काय नाही. ओरिजिनल चौऱ्याहत्तरला कोणीच देणार हे बघा. चौऱ्याहत्तरला कोण देते बघा रे. ओरिजिनल व्हायची सोनं असले आणि वगैरे वगैरे असले कुठे कमी आहे तिला?
मागे लागले.
मागं नाही मामा, मागं लागायचं नाही. काय तुम्ही?
म्हणाला एवढ्या चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर.
एवढ्याला मागली रे.
हे चौऱ्याहत्तर ला मागितली आपण, पंच्याऐंशी हजार सांगून लास्ट त्याला अठ्याहत्तर हजार रुपयाला देऊत म्हणल्या. सगळी अंगाची सगळी गॅरंटी लावून देऊ.
मग आता हात जोडू का तुमच्या जवळ कोणच
ते आहो चुकत नाही.
सांगायचे पंच्याऐंशी.
आता काय म्हणा तुम्हाला? एवढं नाही म्हणलं, एवढं नाही म्हणलं, काय म्हणा तुम्हाला?
त्याला मी सांग नाही तुम्हाला बोलू
सांगू द्या की काय अडचण आहे त्याच्यामध्ये.
वगार बघा की क्वालिटी कशी आहे वगाराची.
वगार ओरिजिनल वगार व्हायचे, ओरिजिनल ओरिजिनल गावरान आहे ना.
सोना एकीकडे आणि वगार एकीकडे आहे.
तेच म्हणाले मग चौऱ्याहत्तरला म्हणून काय मतलब आहे? तिथेच म्हणाले याने किती बी म्हणू द्या हो, सांगायची काय काय जाऊ द्या.
त्याचं त्याला मी सांगलं, त्याला सांगलं नाही हो. अहो तुम्हाला सांगलं त्याला फक्त मुदाम घ्यायचे मला गावात घ्यायची म्हैस बस.
बघा कुठं कमी आहे बघा बघा झाले आगले.
तुम्ही असू की चार राहू दे, फक्त भांड्याची गॅरंटी बस.
भांड्याची फुल गॅरंटी तिची.
मला बघ, बाकी फायदे नाही. दूध देऊ दे कमी जास्त.
हा भांडे कसं येतं म्हशीला द्या. मग आहे का हो तुम्ही काय होईना त्याच्यामध्ये
एक रुपया वाढणार.
ही माणसं घ्या की.
किती दिवस राहिले?
वाढणार गेलं मग काय करणार आहात तुम्ही? एवढं बी खिसून
हिने आता दुसऱ्या नाही, पहिल्यानं तीन लिटर दिली या,
लाख करायला मग दुसरी घेतो म्हैस.
घ्या घ्या तुम्ही आता काय अडचण आहे याच्यामध्ये?
दुसऱ्या नाही.
न्यालो बायना निघालो आज आता.
एवढं मनमोकळ्यापणानं द्यावं म्हणून तुम्हाला भाव
आणि कुठे जा तुम्ही हजार
पैशाला एक रुपया लावणार
सांगल्या.
नाही लावू नका तर घेऊ नका तुम्ही, लावू नका काय करता तिला?
लावूच ना पैसे.
वगार एक एक्क्याऐंशी हजारला वगार इकताय
माझ्या ट्रॅक्टर पैसे लावले, पाटलाईन लावलेत पैसे.
वगार एक्क्याऐंशी ला
रुपयानं
अबे पन्नास हजार एक कुठला आहे ते मला काय देणे का नाही
जिंकते हजार दे. तुम्ही बघा तुम्ही वगार लागली नाही अजून.
हा
तो माल आहे. मी काय त्याच्या
वगार ओरिजिनल वगार होय बघा तुम्ही, सोनं असते आणि वगार आहे.
माझ्या वजनात पैसे लागले, माझ्या वजनात पैसे लागलेत.
बघा तुमच्या वजनाला असली तर घ्या. तुम्ही कुठं कमी नाही पैसे पैसे
वजनावर पडलं तर काहीच बोलू नाही त्या. तसं बोललो कोणाला.
नाही होणार आणि या कधी पण झाली तर काय होणार दुसरं?
राहू दे गोसाडी. हे बघा ना. घेतला जमतंय.
आम्ही एक्क्याऐंशी ला ऐकता बघा तुम्ही आता.
इतके शिवा दिलेत मला तुम्ही द्या.
आज काय आज बघू नका तुम्ही. आम्ही एक्क्याऐंशी ला विकता दिला.
एवढे शिवा दिले
एवढ्या शिवाय द्या ना पंच्याहत्तरला घेणार, केवढ्याला घेणार आहोत तुम्ही? फुकट देऊन तुम्ही घेणार म्हणजे केवढ्याला देणार आहात तुम्हाला? ना देणार चौऱ्याहत्तरला कोण देतो त्याला?
नाव म्हणून सांगाल तुम्हाला.
कोण देतो त्याला? नाही व्हाय ना हो.
तुम्ही काम करा, तुम्ही शाने व्हा.
नका तुमच्या हात जोडू का? शान व्हायची गरजच नाही आम्हाला. शान व्हायची काय गरज आहे त्याला?
वगार कोणती आहे? वगार चोवीस कॅरेट आहे. सोना घ्यायले सोना डावर आहे ती.
पैसे द्यायला तर माल बी घ्या की.
पैसा काय करता हो?
सोडून घ्या म्हैस.
पंच्याहत्तर हजाराला दिली म्हैशी. वडा पुढे.
अंडा फंडा आला तो द्या.
भांडा आलं तर आमची
बरं, ओके. थोडा म्हैस
गॅरंटी कशा कशात राहील?
गॅरंटी भांड्याची, दुधाची गॅरंटी नाही,
गॅरंटी काही नाही, दुधाची गॅरंटी नको मला.
हा, भांड्याची
फक्त मला फक्त भांडे
फक्त भांड्याची गॅरंटी.
सडाची गॅरंटी.
भांड्याची गॅरंटी. म्हैस दिलीच नाही ना.
मामा घेणारे कुठले?
व्यापारी पार्टीवाले.
पारडीचे. बर, हा बस बस.
मी पार्टीचा महाराज तुम्हाला आवाज
आता गेली पार दिली गेली ती ऑनलाईन गेली पैसे आता.
सांगितले
ते तिकडे आहेत मामा,
त्याची वय. मामा कोणतं गाव?
पंच्याहत्तर.
गाव कोणतं? गाव गाव तिचीच होय. मावस बहीण. पंच्याहत्तर सांगायचे. किती दिवस राहिले तिचे?
महाराजाला घ्या आता
हिचे किती दिवस राहिलेत?
महाराज दिवस
ए हिचे किती दिवस राहिलेत?
किती राहिले महाराज?
रे
आता हिला याला बघा पाच सहा दिवस घेईल.
हा आठ दिवस आहेत मोबाईल नंबर
मोबाईल नंबर सांग.
मोबाईल नंबर सांगा महाराज.
सांगा.
त्र्याण्णव त्र्याहत्तर.
अठ्ठ्याऐंशी तीस अठ्ठावन्न
अठ्ठ्याऐंशी तीस अठ्ठावन्न ब्याण्णव सतरा.
ब्याण्णव सतरा.
कोणतं गाव? बाबुळगाव. कोणतं आहे बाबुळगाव?
कंधारमध्ये.
कंधारमधलं. बरं, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होईल की मग? हा, शेतकरी ना?
शेतकरी.
चालते, ठीक. शेतकऱ्याची म्हैस आहे मित्रांनो, बघून घ्या. पंच्याहत्तर हजार सांगाले. शेख राजूर. मामा पहिला रो आहे, दुसऱ्या पहिलं किती दिलं दूध? चार लिटर काढले. बर, मोठ्या मापामध्ये म्हैस आहे गुजरमध्ये, चार लिटर काढले पक्क. हा, किती दिवस राहिलेत? हा, पंधरा दिवस राहिलेत. बर, किंमत काय सांगायला मग? एक पंधरा सांगायला. बर, शेतकऱ्याचे होय? बर, स्वतःचे. पंधरा दिवस राहिलेत म्हणल्यावर लागत अजून भरपूर. दाताला आली काय? मोबाईल नंबर काय आहे तुमचा? काढायलेत, काढू द्या. मी टेळकीचा हा मामा, मग चॅनल आहे, यूट्यूबला जाते तुमची म्हैस आता. यूट्यूबवर जाते, यूट्यूबवर म्हैस. इथं इकना गेलं तर कोणाला पटली तर घरून येऊन घेऊन जातात. मोबाईल नंबरवर सांगा नंबर. हिचा नंबर आहे मित्रांनो एक्क्याण्णव बारा सत्याऐंशी सव्वीस झिरो पाच.
हां, झिरो पाच.
नाव काय मामा?
व्यंकट विश्वनाथ खरकट.
बर, व्यंकटराव नाव आहे.
हां,
शेपूटगोडा पांढरा आहे, बघून घ्या मित्रांनो. म्हैस मोठ्या मापामध्ये आहे, गुजरमध्ये. मामा किमतीला कमी रमी होईल की? आ,
लागला सर काढून होईल काय लई?
बर बर, कमी रमी देणार. चालते ठीक. <laughs> कुठले आहे? गाव कोणतं? भेट सांगायचे, खरेदी करा आल्या बघायला. बर बर, चालते ठीक. सगळी गॅरंटी मामा? नाही, चॅनलवर चालेल. तुमचं गाव कोणतं म्हणाले मग? हा, जवळच होतं. बरं.